नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी सर्वांचं मनस्वी स्वागत करतोय. नुकतंच एक आपल्याला हायकोर्टाने आदेश दिलेली न्यूज या ठिकाणी पाहायला मिळाले की कनिष्ठ न्यायालय भरती या ठिकाणी लवकरात लवकर राबवावे, भरती करण्याचं हायकोर्टाचे हे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत, ते आपण पाहणार आहोत. म्हणजे जेणेकरून आपल्या बांधवांसाठी आता येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर भरती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, यामध्ये काही शंका राहिलेली नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, आपला अभ्यास कायमस्वरूपी चालू असणं गरजेचं आहे. तत्पूर्वी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये सहाय्यक आयुक्ताची जी पोस्ट या ठिकाणी आहे ते हे पद सरळ सेवेमार्फत भरलं जाणार आहे आणि त्या उद्देशानं एक फेब्रुवारी रोजी infinity academy च्या प्लॅटफॉर्मवरती त्याच्याबद्दल टेक्निकल आणि टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल अशा दोन बॅच या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या सुवर्णसंधीचा फायदा घ्या. बघा, आता यामध्ये नॉन टेक्निकल जी फी आहे ती चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि टेक्निकलची फी ही चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. बघा, ह्या दोन्हीपैकी कोणतीही तुम्ही बॅच घेऊ शकता, एक कोणतीही बॅच घ्या, तुम्हाला जी सोपी वाटेल ती. आणि आपला अभ्यास हा जी काय कलमी आहे ती ट्रिकच्या स्वरूपातून आपल्याला कमी वेळेमध्ये कसा अभ्यास करता येईल त्याचं एक तंत्र या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. प्लस तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मार्गदर्शक बॅच ठरेल, कारण तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला ही शिकवणी असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती घ्यायची आहे. जे काय हायकोर्टाचे निर्देश आलेले आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. पुढारीचा पेपर आहे, पुढारी पुढारी या न्यूज पेपरमध्ये आपल्याला ही पाहायला मिळते. आता यामध्ये कनिष्ठ न्यायालय रिक्त पदे तातडीने भरा हे जे काही आहे ते हायकोर्टाचे निर्देश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यामध्ये आपल्याला ही रिक्त पदांची उच्च न्यायालयाची गंभीर बाब दखल घेतलेली आपल्याला पाहायला पाहायला मिळते. उच्च न्यायालयाने ही गंभीर बाब असल्याने ही न्यायालयाने गांभीर्याने घेतली. मी काय म्हणतोय लक्षात असं आलंय का? या पार्श्वभूमीवरती जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश, दंडाधिकारी आणि इतर न्यायिक अधिकाऱ्यांच्या तीन हजार हून अधिक मंजूर रिक्त असलेल्या पदांवरती भरती करण्याचे निर्देश न्यायालयाने सरकारला दिलेले आहेत. रिक्त पदे भरण्यासाठी कोणती पावले उचलली आहेत याची ब्ल्यूप्रिंट सादर करण्याचे देखील निर्देश न्यायालयाने दिलेले आहेत. म्हणजे खूप या ठिकाणी सिरियसली गांभीर्यानं ही बाब हायकोर्टाने घेतलेलं दिसते. तसेच विविध संवर्गात मंजूर झालेली एकूण पदांची संख्या ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत रिक्त पदे आणि भरती प्रक्रिया कोणत्या टप्प्यात सुरू केली जाईल याची खंडपीठाने सादर करण्याचे निर्देश दिलेत. म्हणजे जो काही अहवाल आहे तो या ठिकाणी तुम्हाला आम्हाला तातडीने सांगा की तुम्ही काय करणार आहात. मग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत लक्षात ठेवा, आता आपल्यासाठी एक महत्वाची बाब आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे चालू चालू बाब आहे, लक्षात असू द्या. जे काय रिक्त पदे आहेत ही रिक्त पदांची संख्या मंजूर आणि रिक्त पदांची संख्या त्याचा अहवाल सादर करा हायकोर्टाला, असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळं येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या बघा जिल्हा न्यायालय भरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जिल्हा न्यायालयामध्ये भरती भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी ही बाब या ठिकाणी एक प्रकर्षानं आपल्याला निदर्शनास येत आहे. त्यामुळं तयारीत राहा. त्यामध्ये लिपिक असेल, शिपाई असेल, त्यानंतर काही वाहन चालक असतील, काही फरस असतील, काही हमाल असतील, अशी संपूर्ण पदे या ठिकाणी या माध्यमातून भरली जातील. त्यामुळं ही मोठी पदभरती मागील वेळी जशी झाली होती तशी पुन्हा एकदा होण्याचे चान्सेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. तयारीला लागा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.